नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
कल्याण शहर शाखेच्या वतीने महिलांसाठी महाभोंडला कार्यक्रमाचे आयोजन कल्याण पूर्व कशिश गार्डन येथे करण्यात आले होते. महिलांना रोजच्या दैनंदिन जीवनातून विरंगुळा मिळावा, स्वतःसाठी वेळ काढता यावा, मैत्रिणींसोबत छान मनोरंजन करता आले पाहिजे. कार्यक्रमात महिलांनी मंगळागौर वेशभूषेमध्ये वेगवेगळ्या देवदेवतांचे वेश परिधान करून सादरीकरण करण्यात आले. हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांचा सत्कार करून त्यांना शाल व भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी छायाताई वाघमारे, पुष्पाताई ठाकरे, राधिका गुप्ते, माधुरी काळे, राजवंती मढवी, सारिका जाधव, संगीता गायकवाड, पल्लवीताई, निलेश शिंदे, मल्लेश शेट्टी, रमाकांत देवळेकर, हर्षवर्धन पालंडे, सर्व महिला उपशहर प्रमुख, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी कल्याण पूर्व महिला आघाडीच्या वतीने मागच्या वर्षी मंगळागौर केलं, यावर्षी महाभोंडल्याचं आयोजन केलं आणि माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा महाभोंडला कार्यक्रम महिला आघाडी साजरा होत आहे. त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला महिलांना रोजगार संबंधी माहिती दिली, कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे महिला सक्षमीकरणाचं धोरण आहे, जसं लाडक्या बहिणी त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, त्याबरोबर महिला सक्षम व्हायला पाहिजे, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे. त्या प त्याच्यासाठी आम्ही महिलांना सक्षमीकरण व्हावं म्हणून रोजगार उद्योग कसा करावा याचं एक मार्गदर्शक शिबिर व्याख्यान झालं. आणि कल्याण पूर्वमध्ये आम्ही प्रशिक्षण चालू केलेलं आहे की महिला सबलीकरण व्हावं म्हणून मग वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आहे. मग रिक्षा चालवणं असू द्या, केकचं प्रशिक्षण असू द्या, ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण असू द्या, शिलाई मशीनचं प्रशिक्षण असू द्या, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही महिलांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून करतो. परंतु महिला आघाडी एक पक्षासाठी काम करत असते, कुठेतरी महिला आघाडीला विरंगुळा मिळावं म्हणून हा महाभोंडल्यांचं आयोजन केलेलं आहे. माननीय सगळे निलेशजी शिंदे असतील, गोपाळजी लांडगे असतील, मल्लेजी शेट्टी असतील, रमाकांत देवळेकर, आमची महिला आघाडी पुष्पाताई ठाकरे असतील, राधिका गुप्ते असतील, माधुरी काळे असतील, पल्लवी बांदोडेकर असतील, सर्व सर्व नगरसेविका संगीता गायकवाड, राजवंती मडवी, सारिका जाधव या ज्या सर्व महिला आघाडी नगरसेविका सगळ्यांच्या सहकार्याने हा आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे आणि मनमुराद आनंद महिलांनी कल्याण पूर्वेच्या लुटलेला आहे. त्याबद्दल मी सर्व महिला आघाडीला धन्यवाद देते आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
च्या वतीने आज हा भोंडल्याचा हळदी कुंकूचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आला होता. शिवसेना ही नेहमी सातत्याने तळागाळातल्या लोकांच्यासाठी काम करणारी संघटना, पक्ष आणि संस्कृती, मराठी संस्कृती जपण्याचा देखील शिवसेनेच्या वतीने आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या या सगळ्या लाडक्या बहिणींचा हा आज कार्यक्रम या ठिकाणी
सौ सारिकाताई जाधव यांचा सत्कार रेवंती मडवी करतील.
होत आहे. आणि मला वाटतं की जेव्हा ही स्त्री शक्ती जेव्हा एखाद्याच्या मागे उभी राहते, निश्चितपणे येणाऱ्या जे आपल्याला आपण म्हणतो ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, त्यामुळे प्रत्येक कार्य आपण जर हे स्त्री शक्ती जर आपल्या मागे असेल तर आपण निश्चितपणे आपण पूर्ण करू शकतो.
इथे वेशभूषा
हॅलो.
यांचं आगमन झालेलं आहे.
कार्यक्रमात केळंबा देवी बनवली आहे.
तसेच आपले सर्वांचे आवडते एकचित्रानुरूप रमाकांतजी देवळेकर साहेबांचे पण आगमन झालेलं आहे.
ही केळंबा केळंबा देवी बनवायला आम्हाला तीन दिवस लागले आहेत आणि मेकअप करायला आम्हाला एक तास गेला आहे.
मी सर्व महिलांना विनंती करते की त्यांना स्टेजकडे येण्यासाठी रस्ता द्यावा, कारण आपलं राज्य हे असं आपण सगळ्यांनी इथे घोषित केलंय की महिलांसाठी जास्त असल्यामुळे मान्यवर आपले.
आणि त्याची जी मागची जी डेकोरेशन आहे ते करायला आम्हाला पूर्ण दोन दिवस गेलेले आहेत. ही केळंबा देवी पनवेल गाव पनवेलच्या इथली खरोशी गाव आहे, तिथली ही देवी आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, निरंतर वार्ता न्यूज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.